नमस्कार.
माझे नाव अशोक भिकोबा येवले, गाव शेंदुरजणे. या अंबाबाईच्या पायथ्याशी साधारण तीनशे वर्षापासून किनईला ही यात्रा भरते. तिथं तीन चार दिवस देवी मुक्कामाला थांबते आणि चौथ्या दिवशी काट्या दिवशी ती देवी वरती तिच्या बहिणीला भेटायला जाते. तिथं सकाळी पूजा वगैरे करून दुसऱ्या दिवशी सकाळी ती खाली बंगल्यामध्ये येते आणि बंगल्यामध्ये येऊन संध्याकाळी आमच्या गावामध्ये मुक्काम असतो. मुक्काम असण्याचं कारण या देवीचे या गावामध्ये मानकरी आहेत. तलवारीचा या गावामध्ये मान आहे, काट्याचा मान आहे, अब्दागिरीचा मान आहे, बरेचसे मान या गावामध्ये आहेत. हे गाव संस्थानिक असल्यामुळं साधारण तीनशे वर्षापासून ही यात्रा भरते आणि पूर्वी ही पाच हत्ती पाच घोडे असा फार मोठा महाराजांच्यासह लवाजमा या भागामध्ये किनईमध्ये आणि आमच्या गावामध्ये येत होता. आणि हे खूप खूप दिवसापासून ही यात्रा भरते आणि अशी खूप दिवस पुढे चालू राहणार पिढ्यानपिढ्या. पुढे बोला.
नमस्कार, मी रामचंद्र कृष्णराव येवले, माजी सरपंच, शेंदुरजणे, तालुका कोरे. आमचे नेहमी सालाबादप्रमाणे कार्तिकी पौर्णिमा या दिवशी किनईच्या हद्दीमध्ये औंध औंध संस्थानिक यमाई देवी आणि किनई शेंदुरजणे अशी यात्रा पौर्णिमे दिवशी अंबाबाई आणि यमाई देवीची भेट किनईच्या पलीकडं म्हणजे देव अंबाबाईच्या डोंगराच्या पलीकडं त्या रोडवर भेटीचा एक एकच मिनिटाचा क्षण असतो, पण फार मोठ्या संख्येने त्या ठिकाणी भाविक भक्त उपस्थित असतात आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये भेटीचा सोहळा संपन्न होत असतो. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काट्याचा एक कार्यक्रम म्हणजे त्या यात्रेमधला एक काट्याचा प्रमुख दिवस असतो. त्या दिवशी पंचक्रोशीतील महिला वर्ग.
नमस्कार, माझं नाव शंकर कुंडलिक येवले, शेंदुरजणे माजी सरपंच. आमचे यमाईची यात्रा आणि अंबाबाईची हा पालखी सोहळा दरवर्षी आमच्या किनई या गावामध्ये साजरा होत असतो. किनई या ठिकाणी पालखी आल्यानंतर त्या ठिकाणी भेटीचा कार्यक्रम होतो. दुसऱ्या दिवशी गडावरती, साखरगडावरती देवीचे दोन्ही देवीवरती जातात, नंतर त्या खाली येतात आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या तिसऱ्या दिवशी काट्यांचा कार्यक्रम असतो. काट्या झाल्यानंतर संध्याकाळी परत देवी राजवाड्यातून परत इकडे येते शेंदुरजणे गावी. गाडगाईच्या मंदिराच्या इथे त्यांचं स्थान आहे, त्या ठिकाणी थांबती आणि तिथून संध्याकाळी शेंदुरजणे गावामध्ये त्यांचं प्रस्थान होतं. ते होत असताना प्रथमतः ते राजेंद्र प्रताप येवले यांच्या ठिकाणी येऊन थांबते आणि तिथून जे गाव आमचं गाव आहे ते संपूर्ण एका ठिकाणी जमा होऊन बँड बाजा.
माझे नाव रमेश संपतराव येवले, माजी सरपंच शेंदुरजणे. आमच्या गावात यमाई देवीचे आगमन हे झाल्यानंतर संध्याकाळी साधारण सात आठच्या दरम्यान पालखी किनेवरून आमच्या गावामध्ये येते. ज्यावेळेस पालखी आमच्या गावामध्ये येते त्यावेळेस आमच्या गावाच्या दृष्टीनं ही दिवाळीच असते. दिवाळीत जेवढे फटाक्याची आतिषबाजी होत नाही तेवढ्या उत्साहात सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ त्या पालखीच्या आगमन सोहळ्यात सहभागी होतात व संध्याकाळी आमच्या हॉलमध्ये एक रात्र यमाई देवीचा मुक्काम असतो. विशेषतः सांगावायचे म्हटले तर ज्यावेळेस कोरोनाच्या काळात पूर्ण जग ठप्प होते, इतकं जागृत देवस्थान आहे हे की त्या पिरियडलासुद्धा आमच्या गावामध्ये ती यमाई देवी आणली गे- गेली होती.
बोला. नमस्कार, मी जितेंद्र रामचंद्र येवले. मी नवी मुंबईमध्ये रहिवासी आहे. वीस वर्षाचा असताना मी नवी मुंबईमध्ये त्या ठिकाणी नोकरीनिमित्त गेलो आणि गेले आज माझं वय वर्ष बावन्न आहे. गेले बत्तीस वर्ष या ठिकाणी एकही आमच्या देवीची यात्रा मी चुकवली नाही. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये देवीच्या डोंगराखालीच आमचं हे गाव आहे. फार ऐतिहासिक गाव आहे आणि वेगवेगळ्या शहरामध्ये आम्ही कामानिमित्त, नोकरीनिमित्त जी तरुण वर्ग त्या कालखंडामध्ये गेला, आज ह्या कालखंडामध्ये गेलेला आहे, तर संपूर्ण तरुण वर्ग या ठिकाणी या यात्रेनिमित्त भक्तिभावाने आम्ही जे देवीला काय नवस करत असेल, काय मागणं मागत असेल, इडापिडा जाऊ दे, आम्हाला चांगलं, आमच्या बायका पोरांना चांगलं व्यवस्थित आरोग्य देऊ दे, आमच्या आईवडिलांना आरोग्य दे, हे जे मागणं आम्ही करतो आणि त्या मागणं मागण्यासाठी आणि एक भ- भक्तिभावाने या ठिकाणी आम्ही सर्वजण प्रत्येक शहरात जी आमची जी लोकं आहेत ती या ठिकाणी या देवीच्या यात्रेला न चुकता एक वेळ आम्ही दिवाळीला येत नाही, आम्ही दसऱ्याला येत नाही, पण ह्या देवीच्या यात्रेला आम्ही सर्वजण मुंबई, दिल्ली, कलकत्ता आणि वेगवेगळ्या शहरातून, वेगवेगळ्या राज्यातून जे नोकरीनिमित्त आहेत, मग फौजीमध्ये असतील, पोलीसमध्ये असतील, कोण.